नमस्कार. आज महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा महायुतीच्या ग्रुपमध्ये वादाच्या सावल्या वाढत चालल्या. विधानसभा निवडणुकीत भक्कम यश मिळवल्यानंतरही महायुतीची अंतर्गत एकता पाहताना तिथं राजकीय तापलेलं वातावरण दिसतंय. कोण कुणाला हरवायला तयार आहे, कोण कुणाला चिडवायला उत्सुक आहे याचा थेट साक्षात्कार होत आहे. हे वाद केवळ खुनी राजकारणाचे प्रकार नाहीत, तर महाराष्ट्राच्या लोकांच्या हक्काचा आणि विकासाचा प्रश्न आहे. आणि या प्रश्नात मुख्यत्वे ajit pawar आणि एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांमध्ये ज्या तणावाचा जन्म झाला आहे तो फक्त व्यक्तिगत नव्हे तर पक्षातील समंजसांच्या पायाभरणीवरच एक मोठा प्रश्न उभा करणार आहे. तुम्हाला वाटेल असं काय झालंय? एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या मंत्र्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांविरोधात उघडपणे नाराजी व्यक्त केली, विकास कामं थांबवत असल्याचा आरोप केलाय. या आरोपामागचं सत्य काय आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राचा राजकीय नकाशा कसा बदलतोय तेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहणार आहोत. महायुतीचं सरकार स्थापन झालं तेव्हा सगळं इतकं सुलभ नव्हतं. भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस या तीन वेगवेगळ्या पक्षांनी मिळून सत्ता सांभाळायची होती. पण झालं काय? गृहमंत्रीपद, मलाईदार खाते, पालकमंत्रीपद, बंगल्यांचं वाटप यांसारख्या अनेक विषयांवरती नाराजी, तक्रारी यावरूनही अनेकदा सरकारच्या आतल्या घरात वाद रंगले. आता मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्यानं ही नाराजी आणि हा वाद वाढत आहे. शिंदे गटातील मंत्र्यांनी अशी तक्रार केली आहे, अजित पवारांच्या अर्थ खात्यांतर्गत काही आमच्या विभागांना कमी निधी दिला जात आहे, त्यामुळे त्यांच्या मंत्र्यांच्या भागातील विकास कामं मंदावली आहेत. त्यामुळे शिवसेनेच्या मंत्र्यांना चांगलाच फटका बसत आहे आणि त्यांनी एकनाथ शिंदेकडे या तक्रारी व्यक्त केल्या आहेत. ही तक्रार यापूर्वी वारंवार होती, पण आता ते एका खुल्या वादाच्या स्वरूपात सुरू झाली आहे. म्हणजे केवळ खामोश नाराजी नाही तर खुल्या युद्धाच्या स्वरूपात या समस्या येऊ लागल्या आहेत. ajit pawar आणि शिवसेनेतील तणाव ही गोष्ट आज नव्हे तर मागील काही वर्षांपासून सुरू आहे. जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि ajit pawar उपमुख्यमंत्री, तेव्हा देखील शिवसेनेच्या अनेक मंत्र्यांनी नाराजी व्यक्त करून सरकारमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला होता. नंतर एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेचा गट वेगळा करून महायुतीत राष्ट्रवादी काँग्रेसला समाविष्ट केलं. आता प्रश्न असा आहे, अशा राजकीय तापलेल्या वातावरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय पावलं उचलतील? कारण महायुतीच्या तिन्ही पक्षांमध्ये हा वाद विकोप्याला जात असल्यानं पुढील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरही याचा मोठा परिणाम होऊ शकतो. फडणवीस यांना या दोन मोठ्या घटकांमध्ये मध्यस्थी करून एकता राखावी लागणार आहे. नसेल तर महायुतीच्या भविष्याबाबतच प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं. आता लक्ष वेधायचं तर येत्या निवडणुकांवर आहे. महायुतीतील भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी यापैकी कोणकोणत्या पक्षाने एकत्र येऊन लढायचं आणि कोणकोणता वेगळा मार्ग घेणार याचा निर्णय अजूनही स्पष्ट नाही.
या पार्श्वभूमीवर अजित पवारांच्या निधी वाटपावरून निर्माण झालेले मतभेद महायुतीच्या एकतेसाठी मोठं आव्हान ठरत आहे. मित्रांनो, ही सगळी राजकीय कुरघोडी आपल्यासाठी महत्त्वाची काय? कारण या वादामुळेच राज्याला हवा असणारा विकास थांबतो, प्रशासनाचा कार्यप्रवाह मंदावतो. महायुती सरकारला आता एकमतानं पुढं जाणं गरजेचं आहे आणि देवेंद्र फडणवीस यांना देखील या भांडणावर पडदा टाकून विकास कामांना चालना देणं आवश्यक आहे. मित्रांनो, या व्हिडिओबाबत तुम्हाला काय वाटतं? ajit pawar आणि एकनाथ शिंदे यांच्या गटातील राजकीय लढाई महायुतीच्या अखंडतेसाठी किती धोका ठरू शकते? तुमचं मत खाली comment मध्ये नक्की लिहा. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र वार्ता या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.